आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत उपोषण करत समाजाला आरक्षण मिळावे अशी मागणी लावून धरली होती. राज्य शासनानं GR काढत मनोज जरांगेंच्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या मान्य केल्या. आता वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी देखील पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आहे. सरकारनं कायद्याला धरून निर्णय घेतला नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. सरकारचा निर्णय झाला त्यावेळी मी म्हणालो की सरकारनं हा निर्णय कायद्याला धरून घेतलेला नाही. ओबीसी आणि मराठा यांचे ताट वेगळं असलं पाहिजे. यावेळी त्यांनी औरंगाबाद खंडपीठाच्या जजमेंटचा दाखला दिला. सर्व मराठा समाजाला ओबीसी म्हणून संबोधता येत नाही असं त्यात नमूद करण्यात आलं होतं आणि यावर सुप्रीम कोर्टातही शिक्कामोर्तब झाला आहे असं त्यांनी म्हटलंय. छत्रपती संभाजीनगर इथं त्यांनी पत्रकार परिषद घेत आपलं मत मांडलंय. पुढे बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, निजामी मराठा जो सत्तेत बसलेला आहे त्याला गरीब मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावायचं आहे. निजामी मराठा हे सर्व सत्तेत आहेत, ते ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावतात. सरकारनं जे सर्व मराठा ओबीसी आहेत ही भूमिका घेतली आहे त्याला ओबीसी विरोध करत आहेत. भाजपनं एका दगडात अनेक पक्षी मारल्यात आणि आरक्षण असूच नये असा गोंधळ घालायला सुरुवात केली असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजप म्हणतंय की आमचा DNA OBC आहे, पण ओबीसींनी हे समजून घेतलं पाहिजे की सर्वात मोठा शत्रू ओबीसी आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. मंडल कमिशन वाचवणं आता ओबीसींच्या हातात आहे, त्यांनी राजकीय अस्तित्व प्रस्थापित केलं पाहिजे. 2 ते 4 ओबीसी जिल्हा परिषदेला निवडून येण्यापेक्षा सर्व बॉडी ओबीसी कशी निवडून येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ओबीसींना राजकीय धोका आहे हे ओळखून घेतलं पाहिजे असा सल्ला आंबेडकरांनी दिल्यात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.